मित्रांनो, आज मी तुम्हाला रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून असं चटपटीत युनिक नाश्ता बनवून दाखवणार आहे, जे खायला इतका टेस्टी लागतो की याच्यासमोर तर कचोरी आणि समोसाही फेल आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही उरलेल्या पोळ्या कधीच फेकणार नाही, उलट हा चटपटीत नाश्ता बनवणार जे सर्वांना खूप आवडेल. तर चला रेसिपीकडे वळूया. तर उरलेल्या शिळ्या पोळ्यांचा चटपटीत नाश्ता बनविण्यासाठी मी इथे एक मोठासा बाउल घेतला आहे. आता आपण यात टाकूया एक कप बेसन. तुम्ही वाटल्यास तर पॅकेटचं किंवा घरचं कोणतंही बेसन वापरू शकता. सोबतच टाकूया एक चमचा चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग, एक मोठा चमचा रेड चिली फ्लेक्स, एक चम्मच जिरं, अर्धा चम्मच हळद. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याचे घोल तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कप पाणी घेतलं आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे, ज्यामुळे यात गुठळ्या राहणार नाही. म्हणून पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला याचं खूप जास्त घट्ट घोल करायचं नाही, थोडं पातळच ठेवायचं आहे. पहा, आपलं घोल बनवून रेडी झाला आहे. आता छान सुगंध येण्यासाठी आपण यात टाकूया थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर, ज्यामुळे सुगंध खूप छान येईल. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पहा, आपला घोल बनवून रेडी झाला आहे. घोल असं पातळ असायला पाहिजे. तर सध्या याला साईडला ठेवून देऊया. आता नाश्त्याला चटपटीत बनविण्यासाठी मी इथे एक मोठा उकडलेला बटाटा घेतला आहे. तर बटाट्याला मॅशरने छान मॅश करून घेऊयात, ज्यामुळे यात गुठळ्या राहणार नाही. तुम्ही वाटल्यास तर हाताने पण मॅश करू शकता. पहा, आपण बटाट्याला छान स्मूथ मॅश करून घेतला आहे. आता आपण यात टाकूया एक चमचा चवीनुसार मीठ, एक चमच लाल तिखट, एक चमच जिरं, एक चमच क्रश केलेला अद्रक, एक चमच आमचूर पावडर, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पहा, आपली चटपटीत स्टफिंग बनवून रेडी झाली आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया. आता मी इथे हे रात्रीचे उरलेल्या चार शिळ्या पोळ्या घेतल्या आहे. तर पोळीला असं स्टँडवर ठेवून त्याच्यावर चमच्याने अशी बटाट्याची स्टफिंग लावायची आहे. खूप जास्त लावायची नाही, थोडी पातळच लेअर ठेवायची आहे.
तर पहा, आपण पोळीला स्टफिंग लावून घेतली आहे. तर याचप्रमाणे आपण उरलेल्या सर्व पोळ्यांना स्टफिंग लावून घेऊया. आता इथे एक चाकू घ्यायचा आणि चाकूने याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेऊयात. तुम्ही वाटल्यास तर ग्लासने गोल पण कट करू शकता. तुम्हाला जसं शेप द्यायचं असेल तुम्ही तसं कट करू शकता. पहा, आपण ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले आहे. तर याचप्रमाणे आपण सर्व ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेऊया. तर चला पटकन आपण यांना फ्राय करूया. त्यासाठी मी आधीच गॅसवर गरम करण्यासाठी कढईत तेल टाकून ठेवले होते. पहा, तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण जे बेसनचं घोल बनवून ठेवलं होतं ना त्याला चमच्याने हलवून घ्यायचं आणि असा ट्रायंगलचा तुकडा घ्यायचा आणि त्याला बेसनाच्या घोलमध्ये असं चांगल्या प्रकारे डीप करून तेलात टाकायचं आहे. जेवढे पीस बसतील ना बस तेवढेच बेसनाच्या घोलमध्ये डीप करून टाकायचे आहे. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचं आहे. सध्या यांना अजिबात टच करायचं नाही. जेव्हा हे खालून हलकेसे क्रिस्पी होऊन तेलावर तरंगतील ना तेव्हा आपण यांना हळूवार परतून घेऊया. तर याचप्रमाणे आपण यांना परत परत करून छान गोल्डन फ्राय करून घेऊया. पहा, हे दोन्ही साईडने छान गोल्डन फ्राय झालेले आहे. किती छान गोल्डन रंग आला आहे. तर आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, पहा किती क्रिस्पी कुरकुरीत आपला नाश्ता बनला आहे. तर याचप्रमाणे आपण उरलेले सर्व ट्रायंगलचे स्नॅक्स गोल्डन फ्राय करून घेऊया. खरंच मित्रांनो, उरलेल्या पोळ्यांचा हे नाश्ता खायला इतकं चटपटीत कुरकुरीत लागतो की याच्यासमोर तर कचोरी आणि समोसाही फेल आहे. पहा याचं टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे, किती क्रिस्पी कुरकुरीत बनला आहे. तर चला मी तुम्हाला याच्या क्रिस्प दाखवते की किती क्रिस्पी बनला आहे. पहा, ऐकलत ना तुम्ही की हा किती क्रिस्पी कुरकुरीत बनला आहे. तर पहा, रेडी आहे आपला उरलेला पोळ्यांचा गरमागरम कुरकुरीत चटपटीत युनिक नाश्ता, जे खायला इतका टेस्टी लागतो की कोणी गेस पण करणार नाही की आपण हे उरलेल्या पोळ्यांपासून बनवलं आहे. तुम्ही वाटल्यास तर याला टोमॅटो सॉस किंवा हिरव्या मिरच्याची चटणीसोबतही खाऊ शकता, खूप चटपटीत लागतो. तर ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही पण उरलेल्या पोळ्यांपासून हा चटपटीत नाश्ता एकदा नक्कीच बनवा, जे लहान आणि मोठे सर्वांना खूप आवडेल. इथपर्यंत की एखाद्या वेळेस तुमच्या घरी कोणी पाहुणे आले तर तेही हा नाश्ता खाऊन तुमची वाहवाही करणार. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.